हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर कसे आहात? आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात मी करते माझ्या घरापासून. माझ्या आईच्या घरी आहे मी. सो मी 2 दिवस तिथंच होते. आणि पण काळजी करू नका, नवऱ्याला डब्बा बिब्बा ते तर मला चुकत नाही. सो आईच्या घरी जरी असले तर ती मग काय डिसॲडव्हान्टेज असतं म्हणतात ना, तसं माझं आहे की मी जवळच रूम घेतली, त्याच्यामुळं <coughs> सुख नाही आहे मला. डबा बिबा तर द्यावाच लागायचा, नाश्ता बिष्टा तर द्यावाच लागायचा. फक्त एक नावाला की मी आईचं घर आहे. आणि ते 2 दिवस पण आईच्या घरी का राहिले, कारण मला हे साबुदाण्याचे पापड आणि चकली वगैरे करायचे होते. चकलीचं पण ब्लॉग नक्की उद्या टाकेन मी. तर अशा प्रकारे इथं मम्मी करते. मला तर जमत नव्हतं, पण यावेळेस मी बघून घेतलं आणि पुढच्या वेळेस मी माझं करीन, कारण ह्या 2 गोष्टी माझ्या खूप फेवरेट आहेत, खूप म्हणजे खूप फेवरेट. मग मम्मी म्हटली आज मी इतके दिवस मी लक्षात घेत नव्हते, मम्मी आहे मम्मी आहे आहे मम्मी, पण आता ती खूप कंटाळा करत होती. आणि मी तुम्हाला सांगते, मला इतकी शिव्या दिल्यात ना तिने, काय सांगू मी. कारण 2 तिला सुट्ट्या होत्या 10 दिवस. तर मला म्हणते मला सुट्ट्या आहेत 10 दिवस, हे तुझं काय राडा घेऊन आली, आली तर 2 दिवस राहायला आली आणि त्याच्यानंतर हे असलं त्याच्यासाठी आली का तू मला करून देण्यासाठी, असं तसं लई ओरडत होती. पण मला काहीही बोलू देत, मला हे करायचंच होतं, कारण मला खूप आवडतात. आणि गेल्या वेळेस नव्हतं केलं कारण मम्मीला पण बरं नव्हतं, पण यावेळेस तिला म्हणलं मी मदत करू लागते, पण मला करायचं आहे. आणि या बहाण्याने मी हे शिकून पण घेतलं. सो अशा प्रकारे हे पापड साबुदाण्याचे केले आणि खूप छान झाले. मग आता सुकलेले आहेत, ते सुकलेले तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये मी दाखवते सगळं एकदम पद्धतशीरपणे. आणि इथं बघा अशा प्रकारे हे सगळं केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय टाकलं तुम्ही म्हणत असाल, तर आधी पाणी एकदम उकळलं आणि त्याच्यानंतर टाकलं जिरा आणि ते चांगलं हे करून घेतलं, हलवत राहिले. कमीत कमी अर्धा तास तरी मी हलवत होते, बापरे लय हलवलं ते पाणी. आणि मग त्याच्यानंतर अशा प्रकारे झालं माझं. आणि मग आम्ही आता टाकतोय. आता एकदम सोपं आहे, काय हे बटाट्याचं किस वगैरे पण टाकतात, पण आम्ही दुकानात गेलो नव्हतो त्याच्यामुळं काय मला टाकता आलं नाही. सो त्याच्यामुळे आम्ही सोडून दिला, तो स्किप केला पार्ट आणि फक्त साबुदाण्याचे हे केले, पापड केले. आणि हे पण करायचं होतं, पण ते दुसऱ्या दिवशी करणार होतो, त्याच्यामुळे हा या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार नाही. उद्याच्या व्लॉगमध्ये मी नक्की टाकेन. आणि हो, व्लॉग पण नीट येत नाही आहे, कारण काय माहिती खूप डिस्टर्ब असं झालेलं आहे. थोडं आराम करते म्हणलं, कारण हा 2 दिवस आईपाशी येतं थोडं एकदम मस्त राहते, पण तसं काय राहता येत नाही मम्मीपाशी पण, तर त्याच्यापेक्षा जास्त काम असतं, त्याच्यामुळं काय करता येत नाही. पण जाऊ दे, ठीक आहे, आईचं ते आईचं असतं. कोणाकोणाला नशिबात काय म्हणतात ते सुख कायमचं लागलेलं असतं, आम्हाला काय नाही येते कायमचं. सो इथं बघा अन्वी करते देवपूजा आजीसोबत तिच्या. तर तिला फक्त लय रडत होती आणि तिला काहीतरी असं नाही का हे करण्यासाठी तिला म्हणलं तू हे कर.
मी तिला सांगितलं की बाई तू आहे ना देव.
धुजा जाऊन मग तेव्हा कुठे शांत बसली. आणि खूप खूप मस्ती करते, तिथं बसतच नाही आजीच्या घरात, सारखं त्या माझ्या मामाच्या इथं जा, तिथं जाऊन मस्ती कर, हेच चालू आहे तिचं. खाण्यापिण्यात लक्ष नाही, काय नाही. आणि इथं असली ना बरोबर तिचं रुटीन चालू राहतं आणि कुठे बाहेर फिरायला पण हे होत नाही तिला. मी बाहेर पाठवतच नाही माझ्या रूमवर असले तर. पण इथं तिथे तिच्या आजीकडं असं फिरते इकडून तिकडं, बापरे काय सांगायला नको. पण एन्जॉय करते, जाऊ दे कधीतरी एन्जॉय करू देत तिला पण. तर अशा प्रकारे चाललं होतं अन्वीचं. आणि इथं आमचं चाललं आहे, सुकलेले होते पापड आणि मग त्याच्यामुळं मम्मी, आमच्याकडं प्लॅस्टिक नव्हतं त्याच्यामुळं कापडावर आम्ही केलं होतं. तर पांढरे वगैरे कापड होतं चांगलं, धोती टाईप, सो त्याच्यावर हे केलं होतं, टाकले होते पापड आणि ते असे निघत नाही, मग त्याच्यामुळं मम्मी पाणी टाकत होती त्याच्यावरती, मग आपोआप निघतात ते. एवढं तुम्हाला काढायची टेन्शन येत नाही कारण खूप चिटकतात ना ते, त्याच्यामुळं मम्मी अशी काढत होते. तर आता किती छान निघतात तुम्ही बघसाल आता पूर्ण व्हिडिओमध्ये, एकदम असे एकदम काही न तुटता निघत होते. थोडंफार तर तुटणार असते आता, पण छान निघत होते पापड. तर अशा प्रकारे तुम्ही काढू शकता जर तुम्हाला माहिती नसेल तर. तर चला आजचा व्लॉग होता आज असा व्लॉग, आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप सॉरी की हे माझे व्लॉग बरोबर येत नाही आहे, पण एन्जॉय करते मम्मीकडची लाईफ. म्हणजे कसं एवढं पण नाही, पण ठीक आहे ना, आई ती आईच असते, कसं पण झालं तरी घरच्या थोड्याशा प्रॉब्लेम्समधून थोडंसं माइंड जरा फ्रेश होतं, त्याच्यामुळे. चला बाय बाय, भेटू.